डॉक्टर माधव जोशी यांनी लॅब चालकाच्या बाजूने अहवाल देण्यासाठी 2 लाखांची लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर माधव जोशी यांनी लॅब चालकाच्या बाजूनं अहवाल देण्यासाठी 2 लाखांची लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका रक्त तपासणी करणाऱ्या लॅबच्या मालकानं तक्रार दाखल केली आहे. महात्मा फुले आरोग्य योजनेतील रुग्णांचे रक्त तपासल्याचा अहवाल देण्यासाठी जन आरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर माधव जोशी यांनी 2 लाखांची लाच मागितली. यासाठी डॉक्टर माधव जोशी यांनी लॅबच्या मालकाला सोलापुरातील 2 हॉटेलमध्ये तडजोडीसाठी चर्चेला बोलावलं. पॉझिटिव्ह अहवाल देण्यासाठी 1 लाखावर तडजोड झाली. दरम्यान डॉक्टर जोशी आणि तक्रारदार यांच्यातील चर्चेचं स्टिंग ऑपरेशन एका माहिती कार्यकर्त्यानं केलं आणि याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल केली. तक्रार व संबंधित स्टिंग ऑपरेशनमधील रेकॉर्डिंगची खातरजमा करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बुधवारी डॉक्टर जोशी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. यामुळे सोलापुरात खळबळ उडाली आहे.